पहा, लाडक्या बहीण योजनेतून जवळजवळ 4000 बहिणींनी माघार घेतली आहे. आता तुम्हाला वाटत असेल प्रामाणिकपणा, इमानदारी जागृत झाली, काही जागृत झाली नाही इमानदारी प्रामाणिकपणा. मग अगोदरच पैसे घेतले नसते, जागृत झाले असते तर. तर सरकार, आता मी पण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, क्रॉस चेकिंग करत आहे. RTO विभाग, बँक, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असेल, यांच्याबरोबर मिळून क्रॉस चेकिंग, म्हणजे त्यांनी खोटी माहिती ते दिली नाही ना लाडक्या बहिणींनी, खोटी माहिती ते दिली नाही ना, ते चेक करत आहे. त्याच्यामुळे या 4000 लाडक्या बहिणींनी, त्यांना वाटलं, मग ज्यांनी खोटी माहिती भरली त्यांना वाटलं आपल्याकडनं ते पैसे परत घेतील. 5-6 महिने पैसे घेतले त्यांनी, 5-6 महिन्याचे, मला वाटतं काय जून मे जून जुलैपासून पैसे घेतले त्यांनी 5-6 महिन्यांचे, ते पण सरकार परत घेईल पैसे. त्याच्यामुळे ज्यांनी खोटी माहिती भरली होती त्या बहिणी एक एक करून अर्ज देत आहेत की आम्ही आता नाव कमी करत आहोत, आम्हाला योजने नको, अर्ज देत आहेत ते घाबरून, कारण घेतलेले पैसे पण सरकार परत गेल्याने एखाद्या वेळेस दंडसुद्धा करेल, काय सांगता येतं. तर 4000 बहिणींनी असे अर्ज केलेले आहेत की आम्हाला ही बहीण योजना नको, आम्ही या योजनेतून माघार घेत आहोत, कारण सरकार पैसे वसूल करेल, दंडसुद्धा करेल. तर <laughs> असं एक म्हणावं लागेल की शहाणपण उशिरा जागृत झाला. हो, इमानदारी वगैरे ही उशिरा जागृत झाली. जर अगोदर केलं असतं तर चांगलं झालं असतं, अगोदर केलं असतं तर चांगलं झालं असतं. सरकार पण हुशार आहे, सरकार पण हुशार आहे. सरकारने ठरवलं तर ते पैसे वसूल करू शकतं, दंड पण घेऊ शकतं. सरकार असं देणार नाही, सरकार कोणाला सहजासहजी. यांनी खोटी माहिती दिली, खोटं करणाऱ्याला कोण देईल? योग्य वाटतं का तुम्हाला तरी? योग्य वाटतं का सांगा तुम्ही? ज्यांनी खोटी माहिती दिली तरी त्याला लाभ द्यायचा, फायदा द्यायचा नाही, तर सरकार त्यांच्यावर सुद्धा कारवाई करू शकतं. हो, कारण त्यांनी खोटं बोलले, बेईमानीने वागले. ते कशाच्या लाडक्या बहिणी? त्यांना कसं काय लाडक्या बहिणी म्हणता येईल? लाडकी बहीण नाही, जी खोटं हे करते ती लाडकी बहीण कशाची? तर अजून मी तुम्हाला पुढच्या वेळेला भयानक जबरदस्त अपडेट देणार आहे, याच्यापेक्षा जबरदस्त अपडेट देणार आहे. लाखो बहिणी सापडणार आहेत, लाखो बहिणी सापडणार आहेत पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही पण जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना जागृती करण्यासाठी शेअर करा. धन्यवाद.